शिवसेना मुख्यनेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार, संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना व शिव चित्रपट सेना यांच्या वतीने झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित होत असलेल्या "लक्ष्मी निवास" या मालिकेतील कलाकार, पडद्यामागील कर्मचारी व तंत्रज्ञ यांच्यासाठी छत्री वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना सचिव आणि शिवचित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांत शेलार यांच्या संकल्पनेतून आयोजलेल्या या कार्यक्रमात सुमारे 100हून अधिक छत्र्यांचे यावेळी वितरित करण्यात आल्या. यासंदर्भात सुशांत शेलार म्हणाले, मालिका लोकप्रिय होण्यात पडद्यावर दिसणाऱ्या कलाकारांप्रमाणे पडद्याआड झटणाऱ्या शेकडो हातांचेही योगदान मोठे असते. अशा कलाकारांची, तंत्रज्ञ यांची दखल घेण्याचा प्रयत्न या उपक्रमातून केला आहे. यावेळी हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, पल्लवी वैद्य, निखिल राजेशिर्के, अक्षया देवधर, अपूर्वा पुगावकर, जान्हवी तांबट, तन्वी कोलते, अनुज ठाकरे, कल्याणी जाधव आदी कलाकारांसह लक्ष्मीनिवास मालिकेतील तंत्रज्ञ, पडद्यामागचे कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भावना काय, आता हे काही नवीन नाही आहे, कारण मला वाटतं शिवसेना ही एक अशी गोष्ट आहे की जी त्या त्या वेळेची ती ती गरज ओळखून मदतीचा हात नेहमी पुढे करत असते. सो माझे मित्र आणि आपले खूप मोठे कार्यकर्ते सुशांतजी शेलार इथे आहेत आणि मला वाटतं ते असल्यामुळे एकंदरीत चित्रपटसृष्टी, नाटक किंवा टेलिव्हिजन मराठीत स्पेशली आम्हाला कुणीतरी आधार आहे असं एक फिलिंग असतं. आणि शिंदे साहेब किंवा सगळी शिवसेनाच मला वाटतं आमच्यासाठी नेहमीच खंबीरपणे उभी असते. आणि आजचं हे जे स्तुत्य कार्य आहे की पावसाळ्याच्या दिवसात खरंच ही सगळी जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी अशी काहीतरी भेट येणं, त्यांनाही वाटतं की शिवसेना ही जी इतकी मोठी पॉलिटिकल पार्टी आहे, त्यांना आपल्याबद्दल काहीतरी वाटतंय. आणि मला वाटतं ही भावना जेव्हा एखादी पॉलिटिकल पार्टी लोकांच्या मनापर्यंत आणते त्याच्यापेक्षा मोठं काही नाही. सो खूप
किंवा बॅकस्टेजसाठी.
मला असं वाटतं की आपण 365 दिवस या सगळ्या कलाकारांसाठी काम करत असतो. प्रत्येक वेळेला त्याची जाहिरात करणं किंवा पब्लिसिटी करणं हे मला माझ्या तत्वात बसत नाही. पण आज तुम्ही कुठल्याही मराठी कलाकाराला विचारलं तर 24 तास फोन ऑन असतो आणि ज्यांना ज्यांना माहिती आहे की कुठे हॉस्पिटल असेल किंवा शाळेच्या काही गोष्टी असतील, कॉलेजच्या काही गोष्टी असतील, कुठे अडीअडचण असेल, तिथे चित्रपट सेनेचे प्रत्येक कार्यकर्ते, प्रत्येक पदाधिकारी हे मदतीसाठी धावून जातात. आणि नुसताच हा उपक्रम नाही तर चिरायूच्या माध्यमातून पडद्यामागच्या कलाकारांचा सन्मान सुद्धा गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण करतो आणि वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने पण आपण कलाकारांना, पडद्यामागच्या कलाकारांना विविध गोष्टींची मदत करत असतो. ही फक्त एक औपचारिकता आहे. आणि मला असं वाटतं की सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री असताना गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जे काही काम केलं आहे ते सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळे मी वेगळं ठाण्यात येऊन सांगणं हे म्हणजे फारच सगळ्यांनाच महाराष्ट्रात माहिती आहे. अख्ख्या महाराष्ट्राने त्यांना सगळ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून संबोधलं जातं आणि ज्यांना चित्रपट कलाकारांविषयी किती प्रेम आहे, आपण वर्षावरती ज्या पद्धतीने कलाकार मंडळी गणपतीची आरती करायला येतात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मग ते बॉलिवूडमधले कलाकार असतील, मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकार असतील, त्यांचं विशेष प्रेम आहे आणि ही एक त्यांच्या वतीनं ही एक भेट पडद्यामागच्या कलाकारांना शिवसेनेच्या वतीनं आणि शिवचित्रपट सेनेच्या वतीनं देण्यात आली आहे आणि त्याचा सगळ्यांनी आपुलकीने स्वीकार केला. त्याबद्दल मी सगळ्या आमच्या पडद्यामागच्या कलाकारांचं मनापासून आभार व्यक्त करतो.